महाशिवरात्री निमित्त साई दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या भाविकांसाठी साईबाबा संस्थान प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. महाशिवरात्री निमित्त हजारोंच्या संख्येने भक्त शिर्डीत साईंच्या दर्शनासाठी येतात, ज्यात अनेक भक्त महाशिवरात्री निमित्त उपवास करत असल्याने शिर्डी साईबाबांच्या प्रसादालयात अकरा टनहून अधिक साहित्याचा वापर करून साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद सह शेंगदाण्याची आमटी, बटाटा शिरा असे उपवासाचे पदार्थ बनवून आलेल्या भक्तांना वाटले जात आहेत. वर्षभरात महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी असे दोन वेळेस शिर्डी साईबाबांच्या प्रसादालयात उपवासाची खिचडी देण्यात येते. यावेळी शिर्डीला आलेले साईभक्त देखील खिचडीचा महाप्रसादाचा मोठ्या श्रद्धेने आस्वाद घेतात.
माझं नाव महादेव गोविंदराव लहाडके आहे. मी यवतमाळमध्ये राहणार आहे आणि इथली जी व्यवस्था आहे, आपल्या महाराष्ट्रातले शेगावचं आणि शिर्डीचं हे एक भूषण आहे. इत इतकी व्यवस्था भारतामध्ये कुठेही नाही आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक भाविकाला आदरानं जेवू घालतात. आजचा साबुदाण्याची खिचडी होती. महाशिवरात्री असल्यामुळं इथे साबुदाण्याची खिचडी आहे, नाही दररोज जेवण असते सकाळी दहा ते रात्री दहा दहा वाजेपर्यंत.
सर्वप्रथम सर्व साई भक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव विजय, आम्ही पुण्यावरून आलेलो आहे आणि आज इथे साई संस्थानाने जे खिचडी आणि आमटी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर अ, हे खूपच अ, छान आहे. सर्व अ, म- ज्यांना उपवास आहे, अ, महाशिवरात्रीनिमित्त जे साई अ, स- अ, बाबांचे दर्शन घ्यायला आलेले आहेत, तर ते पण अ, अ, आनंद व्यक्त करतायत. खूप छान वाटतंय. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप अ, आनंद येतोय. अ, आज आमचे दर्शनही खूप लवकर झाले, तर अ, छान वाटतंय आणि प्रसादही अ, छान आहे. खिचडीचा आम्ही अ, लाभ घेतलेला आहे.
साई संस्थांमध्ये हजारो लोक हे जेवण करत आहेत. कसं हे साई संस्थान नियोजन आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अ, मी तर सर्वप्रथम म्हणजे मी फर्स्ट टाईम बघतोय अ, हे एवढं एवढी मोठी भोजनशाळा आणि एवढं अ, भव्य आयोजन यांचं. तर आम्ही तेच अ, आत्ता डिस्क म्हणजे अ, अ, बोलत होतो की इतक्या म- मोठ्या पद्धतीने साई संस्थान इतकं अ, भव्य आयोजन करतंय, तर अ, खूप छान वाटतंय. खूपच अ, आभार त्यांचे.
महाशिवरात्री निमित्त शिर्डी साईबाबांच्या मूर्तीला अमूल्य सोन्या चांदीच्या दागिने आणि तुळशी माळांचा साज करण्यात आला असून आज महाशिवरात्री निमित्त मोठ्या संख्येने भाविक शिर्डीत दाखल झाले आहेत. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहता.